नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला जे 3 प्रस्ताव पाठवले होते ते तिन्ही प्रस्ताव आता अतिवृष्टीग्रस्त आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे प्रस्ताव सरकारने मंजूर केलेले आहेत, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता बोललं जात आहे की 29 हजार कोटी रुपये महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना भेटणार. आता ते 29 हजार कोटी रुपये जे केंद्राने दिलेले आहेत ते कधी भेटणार आहेत, कोणत्या तारखेला भेटणार आहेत, हेक्टरी किती रुपये भेटणार आहेत, असंही बोललं जात आहे की आता जे पैसे आले ते सरकारच घेणार, राज्य सरकार, कारण की राज्य सरकारने ऑलरेडी शेतकऱ्यांना पैसे दिले एनडीआरएफच्या नुकसानीमधून, आता ते येणारे पैसे जे सरकारला भेटणार असं बोललं जात आहे. आता खरंच आता सरकारला भेटणार का शेतकऱ्यांना भेटणार याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सगळी माहिती तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, नुकतंच राज्याचं हिवाळी अधिवेशन संपलं. हिवाळी अधिवेशन 7 दिवसाचं होतं आणि हिवाळी अधिवेशनाच्या 7ही दिवसामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून एकूण 75,000 कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या. त्या 75,000 कोटींच्या पुरवण्या मागण्यामध्ये 20,000 कोटी रुपयाची तरतूद अतिवृष्टीग्रस्त आणि शेतकऱ्यांसाठी केलेली आहे आणि जवळपास 20,000 कोटींच्या पुरवण्या मागण्या शेती क्षेत्रासाठी सरकारने मंजूर केलेल्या आहेत. त्याच्यापैकी 14,500 कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि जवळपास 6,500 कोटी वाटप बाकी आहेत आणि त्याचं वितरण 22 डिसेंबर नंतर होण्याची शक्यता आहे किंवा 1 जानेवारी नंतर होण्याची शक्यता आहे. आता हे झालं हिवाळी अधिवेशनाचं, परंतु हिवाळी अधिवेशनाच्या 5व्या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून केंद्राच्या package संदर्भामध्ये त्यांनी माहिती दिली. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांचे 3 वेगवेगळे प्रस्ताव पाठवले, ज्याच्यामध्ये 27 नोव्हेंबर 2025 ला पहिला प्रस्ताव पाठवला, दुसरा प्रस्ताव 1 डिसेंबर 2025 ला पाठवला, तिसरा प्रस्ताव 5 डिसेंबर 2025 ला पाठवला आणि असे 3 प्रस्ताव राज्य सरकारने केंद्र सरकारला पाठवले. आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून सर्वप्रथम बोलण्यात आलं की प्रस्तावच पाठवला नाही, परंतु नंतर त्यांनी पुन्हा चुकी जी झाली होती ती दुरुस्त केली. त्यानंतर सांगितलं की महाराष्ट्र राज्याने 3 प्रस्ताव आपल्याला पाठवले आहेत आणि ते तिन्ही प्रस्ताव आपण मंजूर करणार आहोत आणि अखेर त्याला मंजुरी सुद्धा दिलेली आहे, ज्याच्यामध्ये तिन्ही प्रस्तावाचे मिळून एकूण 29,000 कोटींचा प्रस्ताव केंद्र सरकारने महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त पूरग्रस्त शेतकऱ्यांचा मंजूर केलेला आहे. ज्याच्यामध्ये केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता 29,000 कोटींचा प्रस्ताव आपण मंजूर केलेला आहे, लवकरच त्या शेतकऱ्यांना आपण ही मदत करणार आहोत. परंतु आपण पाहतो NDRF आणि SDRF च्या निकषामधून आतापर्यंत सरकारने, राज्य सरकारने मोठी मदत केलेली आहे आणि राज्य सरकारला म्हणजे जे राज्य सरकारचं दायित्व असतं की राज्यामध्ये नुकसान झालं असेल तर राज्य सरकार हे पैसे देत असतं, परंतु केंद्र सरकारचा याच्यामध्ये कुठेही हस्तक्षेप नसतो. याच्यामध्ये पाहिलं गेलं तर आता केंद्राने 29 हजार कोटी मंजूर केले आहेत, परंतु NDRF मधून राज्य सरकारने मदत केलेली आहे. मग आता NDRFच्या निकषामधूनच केंद्र सरकारने पैसे ऑलरेडी दिलेले आता दिले आहेत, पण राज्य सरकारने त्याच्या आधी शेतकऱ्यांना प्रोव्हाइड केले होते, मदत केली होती. पण आता सरकार हे पैसे ठेवणार का? तर सरकार हे पैसे ठेवणार आहे, परंतु याच्यामधले उर्वरित जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होण्याची शक्यता आहे, अशीच आपल्याला सध्या माहिती कळत आहे. आता NDRF आणि SDRFचे निकष काय सांगतात ते सर्वप्रथम आपण बघूयात. आता मित्रांनो, NDRFच्या निकषामधून शेतकऱ्यांना हेक्टरी जिरायत पिकासाठी 8,500 रुपये मदत मिळते, बागायतीसाठी 17,500 रुपये मदत मिळते. ज्या ज्या शेतकऱ्यांचा बहुवार्षिक पीक असतं त्यांना NDRFच्या निकषामधून 22,500 रुपयाची मदत मिळते आणि याची मर्यादा असते 2 हेक्टरपर्यंत. 2 हेक्टर असेल तर तुम्हाला मदत मिळते, 2 हेक्टरच्या वरची मदत मिळत नाही, 2 हेक्टरपर्यंत फक्त तुम्हाला मदत मिळते. आणि अशा प्रकारचे NDRFचे निकष असतात. आता आपण जर पाहिलं तर आतापर्यंत राज्य सरकारने 93 लाख शेतकऱ्यांना NDRF आणि SDRFच्या निकषामधून जवळपास 45 हजार कोटींची मदत केली आहे, असं अर्थमंत्री अजित पवारांनी स्पष्ट केलंय. आणि त्याच्या व्यतिरिक्त 29 हजार कोटी रुपये केंद्राचे आलेले आहेत आणि असे मिळून एकूण पाहायला गेलं तर 75 हजार कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आपण मदत केली, असं उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी हिवाळी अधिवेशनामध्ये माहिती दिलेली आहे. परंतु याचे पैसे कधी येणार? तर याची आता आपण जर पाहिलं केंद्राची 8 लोकांची टीम महाराष्ट्रामध्ये येणार आहे, अशी स्वतः माहिती अजित पवार साहेबांच्या माध्यमातून दिली. त्यामुळे आता अजित पवारांच्या माध्यमातून जी माहिती दिली, आता जी केंद्राची टीम येणार आहे ती टीम आता पुन्हा एकदा पाहणी करणार असं बोललं जात आहे. आता हे पैसे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होण्याची शक्यता आहे, परंतु स्पष्टीकरण कुठलं सरकारने याच्यावरती दिलं, आता सरकार सांगत नाही हे सगळे पैसे आम्ही 29,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप करू. आणि न्यूजमध्ये असं व्हायरल चालू आहे की जे 29,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना जे केंद्र सरकारने मंजूर केले ते सरकारच ठेवून घेणार आहे, शेतकऱ्यांना वाटप करणार नाही. याचं कारण काय सांगत आहे सर, याचं कारण काय बोललं जात आहे की बाबा NDRFच्या निकषामधून आतापर्यंत सरकारने हे पैसे मंजूर केलेत आणि राज्य सरकारची आर्थिक स्थिती बरोबर नाही म्हणून केंद्राकडे ही मागणी केली पैशाची आणि त्यामुळे केंद्राने हे पैसे मंजूर केलेत. त्यामुळे हे 29,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप न होता हे सरकारच्या तिजोरीमध्ये जाणार आहेत, जेणेकरून पुढच्या शेतकऱ्यांसाठी योजना राबवण्यासाठी हे पैसे कमी पडत, जसं की कर्जमाफीसाठी निधी कमी पडत आहे, इतर योजनेसाठी निधी कमी पडत आहे, त्यासाठी हे पैसे वापरले जाणार. पण NDRFच्या निकषामधून बोललं जातं की आतापर्यंत 22,000 कोटींची मदत सरकारने केली जवळपास आणि उरलेले 8 ते 9 हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप होण्याची शक्यता आहे. आता यावरती जे काय अजूनही कृषी विभाग काय स्पष्टीकरण देतं तेही महत्त्वाचं आहे, परंतु आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून अशी माहिती दिली की केंद्राने आपल्याला पैसे मंजूर केलेत आणि आम्ही ते देखील सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करू असं त्यांनी सांगितलं. आता प्रत्यक्षात पैसे जमा होतात का नाही होतात ते सुद्धा बघण्यासारखं आहे, परंतु सध्या तरी न्यूज एवढीच आहे की आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला 3 प्रस्ताव पाठवले होते. याच्या अगोदर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी लोकसभेतल्या हिवाळी अधिवेशनामध्ये माहिती दिली होती की महाराष्ट्र राज्य सरकारने आम्हाला प्रस्तावच पाठवलेला नाहीये. मग त्यानंतर अर्ध्या तासाने त्यांनी पुन्हा सांगितलं की महाराष्ट्र राज्याचे प्रस्ताव आमच्याकडे आलेले आहेत, ते आम्ही प्रस्ताव आता लवकरच मंजूर करणार आहोत आणि शेतकऱ्यांना ही मोठी मदत करणार आहोत, असं स्वतः केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे स्पष्टपणे. आणि इकडं काय झालं, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही 3 प्रस्ताव पाठवले, 27 नोव्हेंबर, 1 डिसेंबर, 5 डिसेंबर, 3 प्रस्ताव पाठवले. आता नुकसान झालं ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आणि प्रस्ताव पाठवले यांनी डिसेंबरमध्ये. याची खूप कुठेतरी म्हणजे काहीतरी व्हायला पाहिजे, सरकारने लवकर हे प्रस्ताव पाठवून शेतकऱ्यांना मदत करायला पाहिजे असं तरी वाटतं. परंतु हे प्रस्तावाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येतात का नाही हे सुद्धा खूप तितकंच महत्त्वाचं पाहण्यासारखं आहे. परंतु एकंदरीत संपूर्ण या हिवाळी अधिवेशनाची आपण आढावा घेतला, आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारचे हिवाळी अधिवेशन झालं, या हिवाळी अधिवेशनामध्ये एकंदरीत सरकारने शेती क्षेत्रासाठी 45,000 कोटी रुपये मंजूर केल्याची माहिती कबुली अर्थमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. मग ही कबुली दिली पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे किती गेले, त्याच्यामध्ये फक्त 21,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे गेले. स्वतः ही माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. कसं सांगितलं तुम्हाला सांगतो. ज्यांनी ज्यावेळेस त्यांनी पत्रकार परिषद घेतली, जिल्ह्यांची आकडेवारीची नुकसानीची आकडेवारी सांगितली, त्यानंतर त्यांनी 31,628 कोटींचं package जाहीर केलं. त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः सांगितलं आम्ही 21,000 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि त्याच्यापैकी किती जमा केले आतापर्यंत 14,500 कोटी रुपये जमा केलेत, उर्वरित 5 ते 6 हजार कोटी रुपये त्यातलेच बाकी आहेत, ते सुद्धा जमा होणार आहेत. त्यांनी सांगितले बाबा सध्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे, 21 डिसेंबरला सध्याच्या निवडणुकीचा निकाल आहे, 21 डिसेंबर नंतर निवडणुकीचा निकाल लागल्यावर आचारसंहिता संपते आणि नंतर आम्ही पैसे ट्रान्सफर करू, म्हणजे 21 डिसेंबर 22 डिसेंबर नंतर या उरलेल्या 6,500 कोटींचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होईल असं सांगितलेलं आहे. आता जे package केंद्रानं शेतकऱ्यांना मंजूर केले आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 29,000 कोटींचं, त्यावर काय आता निर्णय होतो ते सुद्धा बघण्यासारखं आहे. परंतु मला वाटत नाही की हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येतील, कारण की एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे राज्य सरकारने ऑलरेडी मदत केलेली आहे आणि ते पैसे तिकडे सरकारला जाणार आहेत. आता तुम्हाला काय वाटतं यावर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. धन्यवाद.